चेंबूर वाशी नाका हे गोविंदा पथक या ठिकाणी आता मानवी मनोरे रचतंय. पावसाच्या कोसळणाऱ्या या रवरवत्या सरी आणि त्याच्यामध्ये सुरू असणारा हा दहीहंडी उत्सव. जे कार्यकर्ते समोर व्यासपीठावरती आहेत, आपण त्यांना विनंती करूया की आपण थोडंसं पाठीमागे जाऊया, कारण पाठीमागे मान्यवर बसलेले आहेत आणि त्यांना हा दहीहंडी उत्सव दिसू द्या अशी विनंती आपण आपल्या कार्यकर्त्यांना करूया आणि त्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य हे फार महत्वाचं आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडंसं आपण पाठीमागे येऊया. चेंबूरचा बाळ गोपाळ गोविंदा पथक वाशी चेंबूर नाका या ठिकाणी आता या कोसळत्या पावसामध्ये लावणार आहे सहा थर. थोडस आपण पाठीमागे येऊया. चार, पाच आणि चेंबूरचा बाळ गोपाळ गोविंदा पथकाने सहा थराची कडक सलामी या ठिकाणी दिलेली आहे. जोरदार टाळ्या चेंबूरचा बाळ गोपाळ गोविंदा पथकासाठी. सावकाश.